पंतप्रधानांनी यावेळी राजस्थान महाराष्ट्र मध्य प्रदेश आणि कर्नाटकातल्या पीएम कुसुम प्रकल्पांचंही उद्घाटन केलं तसंच पीएम कुसुम योजनेच्या लाभार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला यात महाराष्ट्रातल्या लाभार्थ्यांचाही समावेश होता मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही या कार्यक्रमाला उपस्थित होते पंतप्रधानांनी आज महाराष्ट्रातल्या दोन हजार पाचशे मेगावॅट क्षमतेच्या चौर प्रकल्पांचं उद्घाटन केल्याचं त्यांनी सांगितलं आज प्रधानमंत्री जी ने कुसुम योजना के हमारे जो महाराष्ट्र के किसान हैं, उनके साथ वर्चुअल वार्तालाप किया है कुसुम योजना में जो सौर पंप है सोलर पंप उसमें महाराष्ट्र नंबर वन पर है सात लाख पंप हमने लगाए हैं पूरे देश में जितने पंप लगे उससे ज्यादा अकेले महाराष्ट्र ने लगाए हैं उसके साथ साथ जो सोलर पार्क की योजना है कुसुम सी उसमें भी महाराष्ट्र ने आज ढाई हजार मेगावाट के पार्क का उद्घाटन किया है प्रधानमंत्री जी ने उसका उद्घाटन किया है जिसके कारण हमारे किसानों को दिन में बिजली मिल रही है रिलायबल पावर मिल रही है मुफ्त की बिजली मिल रही है किसानों ने बताया कैसे उनके जीवन में परिवर्तन आया कैसे रात में खेती करनी पड़ती थी अब दिन में कर पा रहे कैसे एक फसल लेते थे अब तीन फसल ले पा रहे कितना उनको फायदा हुआ है ये किसानों ने बताया है हम प्रधानमंत्री जी का आभार व्यक्त करते हैं अकोला जिल्ह्यात बार्शी टाकळे तालुक्यातील भेंडी महाल इथं मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या दहा मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्पाचा देखील आज झालेल्या उद्घाटनात समावेश होता यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अकोला जिल्ह्यातील शेतकरी तुषार वानखेडे यांच्याशी संवाद साधला ते मुंबईत महावितरण मुख्य कार्यालय प्रकाशगड इथं उपस्थित होते महावितरण व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्रा देखील होते पंतप्रधानांनी तुषार वानखेडे यांच्याशी संवाद साधत भेंडी महाल सौर ऊर्जा प्रकल्पामुळे शेतकऱ्यांनी शेतीमध्ये साधलेल्या प्रगतीबाबत चर्चा केली भेंडीमहाल सौर ऊर्जा प्रकल्पामुळे बेचाळीस गावातील एक हजार सहाशे ऐंशी शेतकऱ्यांना फायदा होत असून शेती सिंचनासाठी पूर्ण क्षमतेनं वीज उपलब्ध झाली आहे शेतकऱ्यांना पूर्ण क्षमतेनं दिवसा वीज पुरवठा मिळावा यासाठी महाराष्ट्रात सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री कृषी सौर वाहिनी योजना शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण ठरते आहे